नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, पूर्वीचे दागिने सध्या नव्याने ट्रेंडमध्ये येत आहेत. जे माझ्या आजीकडे, आईकडे दागिने होते तेच सध्या नवीन लॉन्च होत आहेत. तर ते दागिने कोणते, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. मैत्रिणींनो, माझ्या आजीकडे एक पदरी म्हणजेच एक लेअरची छोट्या आकाराची अशी बोरमाळ होती. हा बोरमाळ दागिना महिला नऊवारी साडीवर घालत असे, पण नव्याने हा दागिना ट्रेंडमध्ये येत आहे. हा दागिना सध्या महिला साड्यांवर सुद्धा वापरत आहेत, पण दागिन्यामध्ये ट्रेंडनुसार काही बदल झाले आहेत. त्यामध्ये तुम्ही हा दागिना दोन पदरीमध्ये पाहत आहोत. जर तुम्हाला ह्यामध्ये जास्त हवे असतील तर तीन पदरीमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. 3, 4, 5, 6 पदरी तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे हा दागिना सोन्यामध्ये बनवून घेऊ शकता. नव्याने यामध्ये मोतीसुद्धा टाकण्यात येत आहेत. सध्या हा दागिना खूपच ट्रेंडमध्ये आहे. महाराष्ट्रीयन वेडिंगमध्ये महिला हा दागिना बोरमाळ किंवा माळा म्हणून घातला जातो. तर तुम्हाला हा दागिना कसा वाटला पूर्वीचा, नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.